गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वर्गीय राजाराम महादेव नाईक नवरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त राजकीय, धार्मिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक सर्व क्षेत्रांमधील मान्यवरांनी आदरांजली अर्पण केली. ज्येष्ठ समाजसेवक स्वर्गीय राजाराम महादेव नाईक नवरे यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्या कुटुंबाची पर्वा न करता सर्व गोरगरीब, बहुजन समाजातील घटक एकत्र घेऊन तळागाळातील कार्यकर्त्यांना आपल्या सोबत घेऊन काम करणे त्यांचा सर्व क्षेत्रांमध्ये दादांचा मोठा खारीचा वाटा होता. दादांची समाजाप्रती तळमळीने काम करण्याची आवड होती. त्यांना असे वाटे की समाजातील सर्व लहान मुलांपासून ते तरुणांनी मोठे व्हावे आणि आपल्या आई वडिलांचे, गावाचे नाव रोशन करावे. स्वर्गीय राजाराम महादेव नाईक नवरे यांनी MSEBच्या माध्यमातून काम करत असताना सामाजिक बांधिलकी जपत होते. अनेक सर्वसामान्य कुटुंबाला अंधाराकडून प्रकाशामध्ये आणण्याचे काम त्यांनी आपल्या माध्यमातून केले होते. यावेळी श्रीमती सुनंदा राजाराम नाईक नवरे, श्रीमती कमल महादेव नाईक नवरे, विद्या वाघमारे, जनाबाई वाघमारे, मंडाबाई साठे, रेखाताई वायदंडे, सारिका नाईक नवरे, कावीरा खिलारे, मालन मोरे, उज्ज्वला रणदिवे, रेश्मा लोखंडे, रुपाली नाईक नवरे, अनिता वाघमारे तसेच बहुसंख्येने महिला वर्ग उपस्थित होता. तर संतपेठ शाळा नंबर 7 जवळ वृक्षारोपण करण्यात आले.